मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणारे आपण बघतो की आज एकोणतीस तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात एका कमी दाबामुळे ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली काही विभागात पाऊस देखील पडतोय तर साधारणपणे असे बदललेल्या हवामानाचा एक परिणाम आहे आपण मेघगर्जेनेस पावसाचं वातावरण बघितलं तर जी मान्सून ट्रप आहे ती बऱ्याच अंशाने हिमालयाला पॅरेल असल्यामुळे म्हणजे आपण बघतो की या भागामध्ये मान्सून ट्रप सध्या असल्यामुळे पूर्णत मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण हे उत्तरेला सरकलेलं आहे सध्या मध्य भारतावर संततधार अशा प्रकारच्या पावसासाठी अनुकूल स्थिती आहे आपण महाराष्ट्र शासनाच्या किंवा भारतीय पोर्टलला जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सध्या जी वॉटर लेवल आहे म्हणजे पाण्याची पातळी आहे ती नागपूर विभागामध्ये गेल्या वर्षी याच दिनांकाला सहासष्ट टक्के होती आज मात्र ती सत्तावन्न टक्क्यावर आहे म्हणजे आपल्याला आज थोडी घट आजच्या तारखेच्या तुलनेत नागपूरला दिसते अमरावती विभागात गेल्या वर्षी सत्तेचाळीस टक्के होता तो यावर्षी सिक्स्टी पॉईंट एकसष्ट टक्के आहे आणि साधारणपणे आपण हा जो डेटा बघतो तर तुमच्या लक्षात येण्यासाठी म्हणून सांगतो की आपण या ठिकाणी हा डेटा बघतो आणि हाच डेटा आपण पुढे पुढे बघत जाणार आहोत तर छत्रपती संभाजीनगर हा गेल्या वर्षी केवळ वर पंधरा टक्के डेटा होता आणि आता एकाहत्तर टक्क्यावर पाणीसाठा संभाजीनगरचा पोहोचलेला आहे आणि त्याचं मुख्य कारण जायकवाडी हे जवळपास पंच्याऐंशी ते शहाऐंशी टक्के भरलेलं आहे नाही यावर्षी नाशिक विभागात अठ्ठेचाळीस टक्के होता तर आत्ता सध्या तो पंच्याहत्तर टक्के आहे आणि पुणे विभागात त्र्याहत्तर ते चौऱ्याहत्तर टक्के गेल्या वेळेस होता तो आता पंच्याऐंशी टक्क्यावर आहे आपण कोकण विभागाचा जर महत्वाचा डेटा बघितला तर एक्क्याऐंशी टक्के गेल्या वर्षी होता कारण साधारण जुलैच्या शेवटापर्यंत तो डेटा वाढतो परंतु यावेळेस तो, या तो एकूण नव्वद जवळपास नव्वद टक्क्यावर आहे आणि आपण असं म्हणू की तो शंभर टक्क्याच्या जवळपास आहे एकूण जर आपण डेटा बघितला तर साठ टक्के साधारणपणे डेटा गेल्या वर्षी होता पाणीसाठा आणि आत्ता मात्र तो जवळपास अठ्ठ्याहत्तर टक्के पोहोचलेला आहे म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व विभागांचा सहा विभागाचा विचार केला तर पाणीसाठा अतिशय चांगला आहे हा मोठ्या प्रकल्पाचा पाणीसाठा आहे तर आपण जर मध्यम प्रकल्पाचा पाणीसाठा बघितला तर तोही दहा टक्क्याने अधिक आहे लघुपाणी प्रकल्पाचा डेटा आपण बघितला तर तो देखील जवळपास पी दहा टक्क्याने अधिक आहे किंवा आपण महाराष्ट्र राज्याचा एकूण जो साठा असतो त्याचा जर आपण विचार केला तर तो, तो आता जो गेल्या वर्षी चोपन्न टक्क्यावर होता तो आत्ता सत्तर टक्क्यावर पोहोचलेला आहे म्हणजे अतिशय चांगली अशी पाणीसाठ्याची परिस्थिती यावर्षी सध्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि यावर्षी एक भीती अशी आहे की ऑगस्ट सप्टेंबरमध्ये होणाऱ्या पावसामुळे या सगळ्या पाणी प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग करावा लागेल ला आणि पर्यायाने पूर परिस्थिती निर्माण होण्याची जास्त शक्यता राहील स्कायमेटच्या अंदाजानुसार उद्या पूर्व विदर्भ आणि कोकण पावसाची शक्यता आहे किरकोळ पावसाळी परिस्थिती मराठवाड्यातही निर्माण होऊ शकते एकतीस तारखेला मात्र केवळ कोकण विभागातच पाऊस असण्याची शक्यता आहे विदर्भात ढगाळ परिस्थिती राहील एक तारखेलाही तीस परिस्थिती राहील दोन तारखेला पावसाचा जोर महाराष्ट्रात अतिशय कमी आहे कोकणात एक दोन सरी होतील तीन तारखेला महाराष्ट्रात अतिशय कमजोर पावसाची परिस्थिती असेल चार तारखेला थोडा हवामानात बदल असा होतो आहे की दक्षिण बंगालचोबतसागर आणि दक्षिण अरबी समुद्र या ठिकाणी वातावरण बदलते पूर्व भारतात जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होते ही पावसाळी परिस्थिती पाच तारखेला केरळ तामिळनाडू दक्षिण कर्नाटक आंध्र प्रदेशमध्ये पावसाला सुरुवात करणार आहे सहा तारखेला हे पावसाळी वातावरण तेलंगणा आणि उत्तर कर्नाटकापर्यंत पोहोचणार आहे गोव्यापर्यंत पोहोचणार आहे स्कायमेटचा स्कायमेटचा अंदाज कायम आहे दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल दक्षिण मराठवाड्यात सात तारखेला आठ तारखेला देखील मराठवाडा विदर्भ दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती नऊ तारखेला दाखवण्यात आली आहे दहा तारखेला महाराष्ट्रात अनुकूल परिस्थिती आहे अकरा तारखेला महाराष्ट्रात उत्तम पावसाळी परिस्थिती दिसते बारा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती आहेच आहे आत्ता आपल्याला आहे की विदर्भाच्या उत्तरेकडून आणि थोडं उत्तर महाराष्ट्र कोकण असाच पावसाळी वातावरण होतं आणि काही ठिकाणी पाऊस झाल्याची माहिती आपल्याला उपलब्ध आहे उद्या महाराष्ट्रातला पावसा जोर कमी होईल तरी तुरळक विदर्भ कोकणात पावसाची शक्यता राहील एक तारखेपासून जवळपास आठ तारखेपर्यंत महाराष्ट्रात पाऊस नसणार आहे आपण जर ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलचा अंदाज बघितला तर केवळ कोकणात पावसाची शक्यता आहे एकतीस तारखेला देखील विशेष पावसाची नोंद महाराष्ट्रात होईल असं वाटत नाही स्थानिक एखाद्या ठिकाणी पाऊस तयार होऊ शकतो परंतु याचा अर्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस होतो असा नाही आहे त्यामुळे महाराष्ट्रात एक तारखेपासून जवळपास सात तारखेपर्यंत पावसाची उघडीप आहे आठ तारखेला वातावरण बदलायला सुरुवात होते अतिशय मेघगर्जनेस मुसळधार पाऊस केरळ दक्षिण कर्नाटक आंध्र प्रदेश तामिळनाडूमध्ये सुरू होणार आहे संपूर्ण बंगालचा उपसागर पूर्व भारताकडून पावसाळी वातावरण महाराष्ट्राकडे सरकणार आहे हवामानातला मोठा बदल दिशा बदललेला पाऊस पूर्वेकडून येणारं वातावरण हा संपूर्ण बदल आपल्याला नऊ तारखेला बघायला मिळेल महाराष्ट्रात प्रत्यक्ष पूर्व दिशेने आलेल्या पावसाचा प्रभाव ही सुरू होईल दहा तारखेलाही महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पाऊस होणार आहे आणि मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की जे वातावरण आता जरी कमी दिसत असलं तर ते पुढे पुढे वाढत जाणार आहे आपण बघतोय की गोव्याच्या दरम्यान किंवा कर्नाटकच्या लागून असलेलं एक जे कमी दाबाचं क्षेत्र आहे ही किती प्रभावी ठरतं आणि ती काय दिशा घेत आहे यावर संपूर्ण खेळ अवलंबून असणार अकरा तारखेला मात्र त्याचा प्रभाव कमी होताना दिसतोय आणि जर असं झालं तर मग महाराष्ट्रातला पाऊसही कमी होईल बारा तारखेला आपण बघतो की पुन्हा एकदा तीव्र अशा प्रकारचं वातावरण अरबी समुद्रात तयार होते बंगालच्या उपसागराच्या दक्षिणला वातावरण बदलते परंतु महाराष्ट्रामध्ये बारा तारखेला उघडीप तयार होते म्हणजे याचा अर्थ वातावरणात अजून बदल होण्याची संधी आहे कारण हा खूप पुढचा अंदाज आहे त्यामुळे यामध्ये आज दिसतंय ते उद्या दिसणार नाही याच्यापेक्षा वेगळी परिस्थिती असेल आठ तारखेपर्यंत महाराष्ट्रात बहुतांश भागात उडी पसणार आहे केवळ कोकणात मान्सून सरींची शक्यता आहे थोडा गोंदिया गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये पाऊस असू हो शकतो मात्र हा अंदाज आपण जर नऊ दहा अकरा बारा असा पुढे सरकवला तर थोडं लातूर सोलापूर नांदेड किंवा इतरही भागात पावसाळी परिस्थिती निर्माण होताना दाखवला आहे आज नांदेडमध्ये बराच काळ पाऊस राहिलेला आहे चंद्रपूर गडचिरोली आणि भंडारा गोंदियामध्ये पाऊस राहिलेला आहे आणि त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांचे तसे आपल्याला फोनही आलेले आहेत कोकणात बऱ्याच काळ पाऊस राहिलेला आहे आज मध्यम ते जोरदार सरी झालेल्या आहेत उद्या देखील थोडं सोलापूर लातूर नांदेड चंद्रपूर गडचिरोली गोंदिया अकोला अमरावतीच्या भागात पाऊस असू शकतो थोडं आपण सकाळी बघतो विदर्भाच्या उत्तरेकडून पावसाची शक्यता एकतीस तारखेपासून मात्र पावसात जोर उघडणार आहे जवळपास सात तारखे